हिवाळी अधिवेशनामधनं निरोप घेताना Bhashkar Jadhav हे चांगलेच भावूक झाले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती डोकं ठेवून त्यांनी या वास्तूला नमस्कार केला. या सभागृहामध्ये केवळ पैशांच्या जोरावरती येता येत नाही, त्यासाठी पुण्याई लागते, असंही Bhashkar Jadhav यांनी म्हटलं.
या मंदिरामध्ये यायचं असेल तर तुमचा पद, तुमचं पद, तुमचा पैसा हा उपयोगी पडत नाही, तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी तुमच्या पूर्वजांची पूर्वपुण्याई तुमच्या पाठीमागे असावी लागते. कधी कधी आमच्या डोक्यात हवा अशी जाते की आम्हाला संधी मिळाली ती आमच्या कर्तृत्वामुळे मिळाली, आमच्या कामामुळे मिळाली, आमच्या पैशामुळे मिळाली, परंतु टाटा बिर्लांना सुद्धा इतके पैसे असून अशा लोकशाहीच्या मंदिरामध्ये सहजासहजी येता आलेलं नाही. आणि म्हणून आमच्यासारख्या सामान्य घराण्यातल्या माणसाला, ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, त्यांना ज्या वेळेला अशा ठिकाणी यायला मिळतं त्यावेळेला अधिवेशनच्या सुरुवातीला मी येतो, त्यावेळेला या पायऱ्यांना न-, हात लावून नमस्कार करतो आणि अधिवेशन संपलं की मी या पायऱ्यांवर पुन्हा डोकं टेकून तिथला निरोप घेतो. ही माझी प्रथा आहे.